अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये.
Swaraj Darshan आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
दक्षिण रायगडमध्ये भाजपा राष्ट्रवादी युती, सतीश धारप महामंत्री भाजप यांची माहिती. रायगड जिल्ह्यात महायुतीचं एक वेगळं राजकीय समीकरण पाहायला मिळत आहे. भाजपने महायुतीत समन्वय साधण्याचा प्रयत्न केला होता, मात्र शिवसेना शिंदे गट, भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यातील आपापसातील महत्वाकांक्षा एकत्र न जुळल्याने भाजपने दीर्घकालीन राजकारणासाठी उपयुक्त असं गणित पूर्ण केल्याचं भाजपकडून सांगण्यात आलंय. याच पार्श्वभूमीवर अमित घाग यांनी भरलेला अपक्ष उमेदवारी अर्ज आज मागे घेतला असल्याचं भाजपचे वरिष्ठ नेते सतीश धारप यांनी स्पष्ट केलंय.
अ, सर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टी अधिकृत युती झालेली आहे. जागा वाटपाचं नेमकं समीकरण कसं आहे?
जागा वाटपाचं समीकरण असं आहे की भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस युती ही पेण विधानसभेत झालेली आहे. पेण विधानसभेमध्ये पेण तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला कासू आणि शिहू या दोन पंचायत समित्या देण्यात आलेल्या आहेत. सुधागड तालुक्यामध्ये नारसूर ही एक पंचायत समिती देण्यात आलेली आहे आणि रोहा तालुक्यामध्ये सगळ्या जागा या त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पेण विधानसभेतल्या देण्यात आलेल्या आहेत. अलिबाग विधानसभेमध्ये एका मतदारसंघात, रामराज या मतदारसंघामध्ये, म्हणजे जो बेलोशी म्हणतो आपण त्याला, कावीर, नवीन नाव कावीर, या मतदारसंघात आपली युती आहे. श्री भोपी, श्रीधर भोपी हे राष्ट्रवादीचे जिल्हा परिषदचे सदस्य आहेत तिथे उमेदवार, आणि आमचे पंचायत समितीचे उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे आहेत. मापगाव जिल्हा परिषद गणामध्ये खालच्या दोन पंचायत समित्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे, जिल्हा परिषद राष्ट्रवादीकडे आहे. खालच्या दोन पंचायत समित्या आम्ही लढत नाही. अन्य सर्व ठिकाणी ही राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी अशी मैत्रीपूर्ण लढत आहे.
एकूण किती ठिकाणी आपण?
श्रीवर्धन मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आम्हाला आराठी पंचायत समिती दिलेली आहे. तिथे आम्ही श्रीवर्धन तालुक्यात एकच पंचायत समिती लढतोय. अन्य कुठेही श्रीवर्धन तालुक्यात भाजप लढत नाही. महाड मतदारसंघामध्ये नाते जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही नाते आणि नडगावतर्फे बिरवाडी या दोन पंचायत समित्या लढतो. तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा परिषद वरची लढते. गोरेगाव जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा परिषद सदस्य भारत गोरेगावकर म्हणून लढते. गोरेगावला आमच्या रसिका मोंडे पंचायत समिती लढतात.
पुढे महाड जिल्हा परिषद मतदार महाड तालुक्यामध्ये अन्य कुठली जागा भाजप लढते का, तर ती विन्हेरे जिल्हा परिषद लढते आणि विन्हेऱ्यातल्या खालच्या ज्या दोन पंचायत समित्या आहेत त्या राष्ट्रवादी लढते. पोलादपूर तालुक्यामध्ये लोहारे ही जिल्हा परिषद आणि खालची पोलादपूर पंचायत समिती भाजप लढते, तिथली एक जागा राष्ट्रवादी लढते. दुसरा मतदारसंघ जो उमरठ आहे तो राष्ट्रवादी लढते. ही दक्षिण रायगड म्हणजे चार विधानसभांमधली भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी युतीचा तपशील मी आपल्याला दिला. एक वेगळं समीकरण या जिल्ह्यामध्ये महायुतीतलं व्हावं असा प्रयत्न भारतीय जनता पार्टीने केला, पण शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीतल्या आपापसातल्या महत्त्वाकांक्षांचं गणित एकत्र न जुळल्यामुळे भारतीय जनता पार्टीला दीर्घकालीन सूत्राचं राजकारण करण्याकरता जे इथल्या तात्कालिक राजकारणामध्ये उपयुक्त असं गणित आहे ते आम्ही आत्ता पूर्ण केलेलं आहे. निवडणुकीमध्ये एकत्रितपणाने याला यश मिळेल असा मला विश्वास आहे आणि त्याचाच भाग म्हणून अमित घाग यांनी जी अपक्ष उमेदवारी भरली होती आणि त्याच्या सहकार्याने ती आज त्यांनी काढून घेतलेली आहे.
एकंदरीत सर आपण बघितलं तर राष्ट्रवादीला बहुतांश जागा ज्या ते इकडे आपण सोडलेल्या आहेत. काही कार्यकर्ते आपले असे होते की जे जागावरती शंभर टक्के निवडून येऊ शकत होते, मात्र तरी देखील त्यांना संधी नाकारण्यात आली. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घोसाळ्याची जी जागा आहे त्या ठिकाणी राष्ट्रवादी देखील भाजपच्या विरोधामध्ये आहे. माजी आमदार पंडित पाटील यांच्या पत्नी त्या ठिकाणी लढत आहेत. या सर्व समीकरणाकडे आपण कसं पाहता?
मी आपल्याला क्लिअर सांगितलं की एक रामराजची जागा सोडता अन्य ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होत आहे अलिबागमध्ये. मला वाटतं हे सेल्फ स्पीकिंग आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्याला प्रत्येक पक्षाच्या असं वाटतच असतं की मी निवडून येणार आहे, तो स्थायी भाव आहे, यात गैर काही नाही. संधी प्रत्येकाला मिळावी असं प्रत्येकाला वाटणं यात गैर नाही. फक्त पक्षाचं जे राजकीय आल आकलन आहे आणि त्याचं जे दीर्घकालीन धोरण असतं ते कार्यकर्त्यांनी समजून घेऊन वागावं ही पक्षाची अपेक्षा असते.
धन्यवाद.
Swaraj Darshan आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.